एक मिनिट, मध्ये नका येऊ, मध्ये थांबा, काही ना.
हो, अरे लोटू नका ना.
कोंबडे साहेब, कोंबडे साहेब, कोंबडे साहेब, थोडं मागे ना. अरे हात काढा ना, हात थोडं मागे ना, थोडं हात काढा, हात काढा ना. एक मिनिट थांबा, थोडं असं हात खाली करा. एक मिनिट, एक मिनिट दादा. झालं ते असं मागे मागे ना, कोंबडे साहेब दिसू द्या ना.
चला जय.
कोंबडे साहेब या. साहेब झाले झाले.
शरदचंद्रजी पवार साहेब हे नाशिकमध्ये आले असता पाथर्डी विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या वतीने आम्ही त्यांना वीज बिल वितरण कंपनीचा जो भोंगळ कारभार आहे, जे शेतकऱ्यांवर अन्याय होय- होत आहे वीज बिलाचा, त्याबद्दल आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की दोन हजार वीजची जी पन्नास टक्के वीज अ, बिल माफी होती ती पण मिळाली नाही आणि जे शेतकरी कोणाला दोन गुंठे जमीन असेल आणि कोणाला दहा एकर जमीन असेल तरी त्याच पद्धतीने ते बिलं आकारली जातात. त्यामुळे छोट्या शेतकऱ्यांवर मोठ्या शेतकऱ्यांप्रमाणे अन्याय होतो आणि सर्वांना सरसगट अ, वीज बिलं दिली जातात आणि कोणत्याही प्रकारचं वीज मीटर नसताना शेतकऱ्यांना आव्याच्या ढवे हे बिलं आकारून शेतकऱ्यांची लूट करतात. तरी ही लूट थांबावी यासाठी आम्ही माननीय शरदचंद्र पवार साहेबांना आज हे याचं निवेदन दिलेलं आहे आणि त्याची त्यांनी योग्य त्या प्रकारे दखल पण घेतली आणि त्याचा पाठपुरावा आम्ही केला. एवढं बोलून थांबतो.
आम्ही पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीने माननीय पवार साहेबांना इलेक्ट्रिक बोर्डाचं जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असं म्हटलं आहे का इलेक्ट्रिक बोर्ड अवाची सव्वा बिल लावतं, वीज मीटर बसवलेले नाही तरी वीज मीटरचे बिल आकारले जातात. यासाठी पूर्ण Maharashtra तून नाही तर सगळं जिल्ह्यातून या गोष्टीला विरोध आहे. म्हणून पवार साहेबांना आम्ही हे निवेदन देण्यात आलं आहे. पंचक्रोशीच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनाचा यांनी पुरेपूर शासनाने विचार करावा आणि इलेक्ट्रिक बोर्डाचे जे अधिकारी वेळचे वेळ लक्ष न देता अवाची सव्वा बिल आकारल्यामुळे शेतकरी त्रस्त आहे आणि शेतकऱ्यांना नुसत्या घोषणा करत्या वीज बिल माफ केलं जाईल, एवढं प्रत्यक्ष जागेवर कोणतीही पाहणी न करता हे वीज बिल आकारले जाते आणि शेतकऱ्यांचं कंबरडं हे अतिशय मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक बोर्डाने राबवलेलं आहे. तरी याचा विचार सगळ्यांनी करावा इलेक्ट्रिक बोर्डाने, असं निवेदन आम्ही पवार साहेबांना दिलेलं आहे. नाही नाही या या मागण्या मान्य नाही झाल्या तर मोठं आंदोलन आम्ही इलेक्ट्रिक बोर्डावर छेडणार आहे. पाथर्डी पंचक्रोशीच्या वतीने आम्ही पंचक्रोशीच्या वतीने त्र्यंबक कोंबडे, तानाजी गवळी, आमच्या सोसायटीचे चेअरमन खंडूभाऊ धोंगडे, आमचे मोठे भाऊ चंद्रभान कोंबडे, बाबूराव पाटील डेमसे असे पाथर्डी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी इथं हजर झाले आणि पवार साहेबांना आम्ही निवेदन दिलंय.